असं हातबीत पिळायचा, ढकलायचं, कसं मारायचं, फाईट मारायची वगैरे, असं मला जाम आवडतं. त्यावेळेला गिरीश आला, फार छळलंय ना मी त्या फोर्समध्ये, तर नेमकं ते डूल आलं माझ्या हातात. मी असं मुद्दाम नाही केलं, म्हणजे ताई it's okay, तू का रडतेस? <laughs> तिकडनं आमचे चंदू सर म्हणते, शालिनी तू शालिनी आहे शालिनी, फणकन वाजवे उलट्या हाताची, जरा विकृती प्रकार आवडतात आपल्याला. माझी फॅमिली सोशल मीडियावर कधीच आली नाही. माझ्या नवऱ्यामधले किंवा माझ्यामधले जे काही वाद आहेत ते असतात, प्रत्येकामध्ये असतात. तेव्हाही डिव्होर्स वगैरे झाला नव्हता आणि आत्ताही झालेला नाही. योगा आणि फक्त योगामुळेच मी बॅलन्स्ड आहे. मध्यंतरीचा काळ माझा फार विचित्र होता. ती आवड जी आहे ना ती सोनालीमुळे निर्माण झाली. मी तिच्यासोबत शूटिंग बघायला जायचे, तर मी आईला म्हटलं, आई मी पण काम करू सिरियलमध्ये. वेडी आहेस का ताई, डोंबिवलीत राहते, इथनं ट्रेन आहेत फक्त 4 मुंबईला जाणाऱ्या.
Madhavi Nimkar पार्लरमध्ये किती वेळा जाते?
नाही, खरंच नाही जात. प्लीज, मला खोटं वाटतं ग, पण खूप पैसे उडवायचे पार्लरवरती, भरपूर पैसे उडवायचे. कट्टो 8 दिवसांनी परत तसा चेहरा दिसायचा माझा. सगळ्यांना त्रास देते म्हणूनच तो ग्लो आहे माझ्या चेहऱ्यावर. तर मुळात माझा चेहरा म्हणजे असं सोजवळ वगैरे, खास समजते स्वतःलाही, असं होऊ शकतं.
थोडासा. पण हे म्हणजे पण बोलशील.
तुमचा सुंदर असेल पण तुमची वाचा दुसऱ्यांना त्रास देणारी असेल किंवा तुमची जीभ चांगली नसेल, टिकणार काय आहे? तुझा स्वभाव, तुझं प्रेम, तुझ्या नातेसंबंध तू कसे जोडून ठेवतेस. तर रुबेन, तू त्या दिवशी माझं ते सीन बघितला, तू मला काय बोलला नाहीस रे, वेगळं काय केलंस घरामध्ये, जे करते ते तिकडे. मी असं करते, वेड्यासारखं करते घरामध्ये.